हा बायोडाटा पूर्णपणे फेक आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका. शिवानी नाव सांगितलं आहे, हे नावसुद्धा फेक आहे, हे नाव तिचं खरं नाही आहे. हे खोटा खोटा बायोडाटा तयार केलेला आहे आणि लोकांना चुना लावण्याचे धंदे चालू आहेत. बऱ्याच लोकांनी माझ्याजवळ कंप्लेंट केली, लोक मला बायोडाटा हा पाठवत आहेत आणि मला सांगत आहेत की असं असं अमुक ठिकाणी आम्ही फसलो. तर त्याच्यामुळे सावध राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. कारण कसं मॅट्रोमनीमध्ये बऱ्यापैकी लोक चुना लावत आहेत. तुम्ही माझे व्हिडिओ बघा, मी जे व्हिडिओ टाकतो त्यामध्ये बरेच सांगितलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी लोक कशी फसतात ते सांगितलेलं आहे आणि कशी फसवणूक होऊ शकते तेही सांगितलेलं आहे. त्यामुळे माझा हा जो चॅनल आहे तो पहिल्यांदा आधी सबस्क्राईब करून घ्या. जे या लोकांना सबस्क्राईबचं बटन माहीत नाही कोणाकडून तरी करून घ्या, कारण तुम्हाला ते भविष्यात उपयोगी पडणार आहे. आम्ही डायरेक्ट फोन नंबर शो करतो, जी आम्ही स्थळं टाकतो त्या सगळ्या स्थळांचे आम्ही डायरेक्ट फोन नंबर शो करतो. मात्र आम्ही कुठल्याही मुलीचे फोन नंबर शो करत नाही, आम्ही कुठल्याही मुलीचं नाव देत नाही, आम्ही कुठल्याही मुलीचा फोटो जाहीर करत नाही. फोटो दाखवून पैसे कमवणे आमचा व्यवसाय नाही. त्यामुळे इथे सुरक्षित आहे. जे काय आहे ते समोरून स्वतः मुलगी कॉल करेल आणि तिला गरज असेल तर ती कॉल करेल, अशी आमची सिस्टीम आहे. त्यामुळे इथे फसवणूक होत नाही. तुम्हाला माझी संकल्पना आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ दिसतील. मी बऱ्यापैकी जाहिराती लावलेल्या आहेत, साधारण चारशे जाहिराती लावल्या आहेत. चारशे लोकांनी जाहिराती दिलेल्या आहेत आम्हाला आणि त्यांचे सगळ्यांचे नंबर आम्ही डायरेक्ट ओपन ठेवले, शो केले, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.